मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता खूप चिडलेला असतो. तो म्हणतो, मोनिका हे काय आहे? अगं दहा वर्ष आपण संसार केलाय आणि त्यामध्ये किती आनंदाचे क्षण घालवले असतील, किती दुःख एकमेकांबरोबर शेअर केले असतील. मी या सर्व क्षणांना, या सर्व आठवणींना खरं समजत होतो, परंतु तू तर खोटी निघालीस. तू माझ्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं. अगं हा सनी नक्की कोण आहे हे तू मला सांगितलंच नाही अजून. नक्की काय भानगड आहे ही? माझ्यापासून एवढी वर्ष हे सत्य का लपवलं की तुझं अफेअर होतं? तेव्हा घरातील सर्वजण आता एकमेकांकडे पाहू लागतात. इकडे विजय मात्र ते सर्व लेटर उचलून पाहत असतो. क्षमाला देखील आता काही समजत नाही हे काय होऊन बसलंय. त्यावेळी आता मोनिका मनातल्या मनात विचार करते, बापरे, म्हणजे आत्तापर्यंत हा फक्त सनीबद्दल बोलतोय, परंतु पिहूबद्दल काहीच बोलत नाहीये, कारण पिहू त्याची मुलगी नाहीये हे सत्य अजूनही त्याला समजलं नाही असं वाटतंय. कारण मी सनीला जे पत्र लिहिलं होतं त्यामध्ये पिहूबद्दलही लिहिलं होतं. होप सोडून चालणार नाही, काही ना काही करायलाच हवं. मोनिका काहीतरी कर अगं, असं मनातल्या मनात ती स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करते. मल्हार म्हणतो, आता तर मी माझ्या सर्व होप सोडून दिले आहेत. मोनिका, तू आमच्या घरातून, माझ्या घरातून चालती हो अगोदर. तो तिचा जोरात हात पकडतो आणि तिला घराबाहेर फरफटत काढत असतो. मोनिका पटकन हात बाजूला करते, त्याच्यापासून हात सोडवते आणि म्हणते, how dare you Malhar, थांब जरा. पुढे आता ती म्हणते, हो सनीने लिहिली होती ती लेटर, काय करणार आहेस तू? अरे कॉलेजमध्ये आम्ही मित्रमैत्रीण होतो, तो माझ्या प्रेमात पडला होता, मी नव्हते पडले. आणि या दहा वर्षामध्ये एकदाही सनीचा विचार माझ्या डोक्यात आला नाही. आणि तू ज्या प्रकारे मला आणि सनीला ब्लेम करतोय ना, तशी कुठलीही गोष्ट आमच्यामध्ये नव्हतीच की ज्याने मला शरम वाटावी किंवा मी तोंड लपवावं. आणि अजून एक मल्हार कामत, जर तू माझ्या कॅरेक्टरवर एक शब्द जरी उच्चारला ना तर ही मोनिका काय करेल ना अंदाज देखील नाही, अशी धमकीच प्रत्यक्ष ती मल्हारला देते. दुसरीकडे विक्रमचा जो माणूस असतो तो आता एका हातगाडीजवळ येतो आणि म्हणतो, या माणसाला कुठे पाहिलं का? तुझ्या हातगाडीवर वगैरे आला असेल. तेव्हा तो माणूस म्हणतो की नाही. आता तो सनीचाच फोटो दाखवत असतो. त्यावेळी आता विक्रमचा अगोदर कॉल येतो. तेव्हा तो विचारतो, काय झालं साहेब? तेव्हा तो म्हणतो, ते हातातलं काम अगोदर सोड, गणपती मंदिराजवळ एक बाई आहे, तिला आपल्याला आत्ताच्या आत्ता संपवायचं आहे, तू माणसांना पटकन कामाला लाव. तेव्हा कोणती बाई साहेब असं विक्रमचा माणूस विचारतो. मी तुला लगेच फोटो पाठवतो असं म्हणून आता विक्रम हा फोन ठेवतो. इकडे आता दुसरीकडे तो माणूस सर्व विक्रमच्या माणसांना बोलवून घेतो आणि म्हणतो, इकडे या असं म्हणून तो मोबाईलमधील विक्रमने पाठवलेला तो मंजुळाचा फोटो पाहतो आणि म्हणतो, सर्वांना बोलवून घ्या आणि या बाईला आत्ताच्या आत्ता आपल्याला संपवायचंय. तेव्हा ठीक आहे असं ती माणसं म्हणतात. मोनिका आता भयंकर चिडलेली असते. स्वतःची बाजू सेव्ह करण्यासाठी ती मल्हारलाच तिच्या बोलण्यामध्ये अडकवते आणि म्हणते, मल्हार अरे मी जी केली ती एक सिली मिस्टेक होती, पण तू जे काही केलं ना, तू काही धुतल्या तांदळासारखा नाही आहे. अरे माझं नातं तर पवित्र आहे तुझ्याबरोबरचं. म्हणजेच मी जी केली होती सनीबरोबर ती सिली मिस्टेक होती. आमच्यामध्ये असा कोणताही बॉन्ड नव्हता आणि माझ्याकडून पुन्हा ही कधी चूक होऊ नये यासाठी मी ही पत्र जपून ठेवली होती. तुझं आणि वैदेहीचं काय रे? मीच तुला त्या ट्रॉमामधून बाहेर काढलं. जेव्हा तू वैदेहीच्या आठवणींमध्ये झुरत होतास तेव्हा मीच तुला मदत केली. त्यावेळी मल्हार म्हणतो, असं नाहीये मोनिका, अगं आपलं लग्न झाल्यानंतर मी तुला सर्व काही खरं खरं सांगितलं होतं, एकही गोष्ट लपवली नव्हती. पण तू या सनीबद्दलची एकही गोष्ट मला कधीही सांगितली नाहीस. अगं तू मला अंधारात ठेवलं, मी तुला अंधारात कधीच ठेवलं नव्हतं. ह्या वर्षामध्ये तू सनीचा स पण काढला नाहीस, असं का? तुला का लपवावं असं वाटलं हे नातं? त्यावेळी मोनिका म्हणते, कारण माझ्यासाठी ते एवढं इम्पॉर्टंट नव्हतं. आणि अजून एक गोष्ट सांगू का रे? अरे वैदेहीचं आणि तुझं नातं कोणत्या लेवलपर्यंत गेलं होतं मला काय माहीत असणार? उद्या कोणीही मुलगा किंवा मुलगी आपल्या दारात येईल आणि मी मल्हार कामतचा मुलगा आहे, मुलगी आहे असं म्हणेल. आता तुला त्या वैदेहीच्या बहिणीचा म्हणजे त्या मंजुळाचा एवढा पुळका आलाय की तू तिला घरात घेऊन आलास आणि इथे ठेवलं आणि वैदेहीचं स्वप्न पूर्ण करायचं म्हणतोय. अरे असं का? मी असं काही केलंय का? मग माझ्याबद्दल तू एवढा इश्यू का करतोस? असं म्हणून आता रागातच मोनिका त्याला म्हणते, वैदेहीच्या अख्ख्या कुटुंबाला इथे आणून ठेवशील, मग मी हे ॲक्सेप्ट करू का? तेव्हा इकडे क्षमा आणि विजय एकमेकांकडे पाहतच राहतात. दुसरीकडे मंजुळा आता त्या मंदिराजवळ आलेली असते, रिक्षातून खाली उतरते आणि मोनिकाला शोधत असते. त्यावेळी आता ही ढोलकी नक्की कुठे गेली असेल याचाच विचार मंजुळा करते. त्याचवेळी तिच्या अंगावर आता जी आग असते त्या आगीचे लोळ पडत असतात, तिथे सर्व काही चुकवत असते. मंजुळाला आता खूपच भीती वाटू लागते. मग त्यानंतर मंजुळा समोर पाहते तर तेथे विक्रमचे सर्व गुंड आलेले असतात. आता मंजुळाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे मोनिका म्हणते, अरे अजून एक गोष्ट सांगते की सनी आणि माझ्यामध्ये काहीही नव्हतं. तू कॉन्सर्ट आणि त्याचबरोबर इकडे मैफिलींना जातो, तिकडे काय काय रंग उधळतो ते मला काय माहीत असणार, कारण तू सारखा मुलींच्या आणि बायकांच्या गराड्यात असतो. त्यावेळी आता रागातच मल्हार म्हणतो, मी तुझ्याशी अशी प्रतारणा कधीही केली नाही. अगं प्रतारणा केली असेल ना तर ती मी माझ्या वैदेही बरोबर केली आहे. जे काही आहे ते मी उघडपणे तुला सर्व काही सांगितलं. तुझ्यामध्ये आहे का हिंमत? असते ते स्वरा आणि रंजन मामा आणि पिहू हे तिघेही येतात. ते एकमेकांकडे पाहू लागतात कारण त्यांना काहीच हा प्रकार माहीत नसतो. मग आता मल्हार जोरात ओरडूनच विचारतो, अगं सांग ना मोनिका, कोण आहे हा सनी? तेव्हा मी सांगतो सनी कोण आहे असं शुभंकर तेथे येत म्हणतो. त्यावेळी आता सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. विक्रमच्या गुंडांनी त्याच्या पोटामध्ये वार केलेला असतो, त्यामधून घळाघळा रक्त वाहत असतं. शुभंकरला समोर पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर मोनिकाच्या पायाखालची जमीनच सरकते, तिच्या डोळ्यात पाणी येतं, कारण आता शुभंकर सुटून आला, सर्व सत्याचा उलगडा होणार ही गोष्ट तर तिला नक्की माहीत असते.
शुभंकरच्या मनात मोनिकाविषयीची आग मात्र असतेच आणि रागसुद्धा. मल्हार फक्त शुभंकरकडे पाहतच राहतो. त्याचवेळी आता सनी म्हणतो, आता खरं खोटं सर्व जगासमोर येईल, काही लोकांच्या पायाखालची जमीन सरकेल. मंजुळा देखील तेथे आलेली असते. तेव्हा मंजुळाला जिवंत पाहून मोनिका पणे दुसऱ्यांदा हादरते. त्यावेळी आता पुढे आता मल्हार येतो आणि शुभंकरकडे पाहत असतो. त्याला आता शुभंकरचा राग आलेला असतो. त्यावेळी आता तू इथे का आलास असं मल्हार म्हणणार असतो. तेव्हा सनी म्हणतो, मी सांगतो ना सनी कोण आहे ते. तर आता तो सर्व काही सत्य सांगणार असतो. त्याचवेळी आता तो खाली जमिनीवर कोसळतो, तो बेशुद्ध होतो, कारण त्याला खूप मारलेलं असतं त्यामुळे. तर आता मंजुळा म्हणते, प्लीज अहो मल्हार सर यांना आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. त्यावेळी मल्हार म्हणतो की मी नाही हे करू शकत आणि हा तुम्हाला भेटलाच कुठे, त्याला इकडे कोण घेऊन आलं. त्यावेळी आता मंजुळाला आठवतं, जेव्हा मला विक्रमचे गुंड मारत होते तेवढ्यातच सनी मला वाचवण्यासाठी तेथे आला. मंदिरामध्ये गणपतीची आरती सुरू असते, तर इकडे महातांडव सुरू असतं, कारण सनी आता सर्वांची चांगलीच बिन पाण्याने करत असतो, गुंडांना तो खूप मारत असतो. मग त्यानंतर आता या सर्व मारामारीमध्ये झटापटीमध्ये गुंड हे मंजुळाला पकडून ठेवतात. तेव्हा सनीला खूप राग येतो. सनी आता मंदिराच्या तेथून कट्ट्यावरून उडी टाकतो आणि त्या गुंडांना खूप मारतो. त्याला खूप मारल्यामुळे तो आता पूर्णपणे बेशुद्ध होण्याच्या मार्गावरच असतो. तेव्हा मंजुळा त्याला उठवण्याचा प्रयत्न करते. मंजुळाला सत्य समजलेलं असतं की शुभंकर जिवंत आहे. त्यावेळी आता मंजुळाला साठी कशा प्रकारे शुभंकरने स्वतःवर तो वार झेलला हे सर्व काही तिला आठवतं. शुभंकर म्हणालेला असतो, मला फक्त कामत हाऊसवर जायचंय. तेव्हा मंजुळा त्याला कामत हाऊसमध्ये घेऊन आलेली असते. मल्हार म्हणतो, याला इकडे आणलंच का? मंजुळा म्हणते, प्लीज डॉक्टरांना फोन करू, कारण यांना काहीतरी सांगायचंय, तुम्हाला भेटायचं होतं. त्यावेळी आता मोनिका पूर्णपणे घाबरते. तिच्या हाताचा थरकाप उडू लागतो, तिचे हातपाय अगदी लटलट कापू लागतात. तेव्हा आता सर्वांच्या आग्रहानुसार मल्हार विजयला म्हणतो, कर डॉक्टरांना फोन. आता डॉक्टरांना फोन केला जातो. इकडे मोनिका प्रचंड घाबरलेली असते. ती आता एका कोपऱ्यात जाऊन लगेच विजय आणि इलाला व्हिडिओ कॉल करून सर्व काही घडलेली हकीकत सांगते. ती म्हणते, डॅड आता तो सनी शुद्धीवर येईल, मल्हारला सर्व सत्य सांगेल, माझी लाईफ पूर्णपणे फिनिश होईल, मी काय करू डॅड? त्यावेळी आता विक्रम म्हणतो, काहीतरी करू, तू जरा शांत राहा. आता इला म्हणते की मोनिका तू एवढी हायपर होऊ नकोस, अगं तो शुभंकर कसा आहे ना ते त्याच्या सर्व घरच्यांना म्हणजे मल्हारच्या घरच्यांना माहीत आहे, त्यामुळे त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. मोनिका म्हणते, शटअप मॉम, हे सर्व ना तुझ्या मूर्खपणामुळे झाले. आता ती इलाला खूप बोलत असते, तर ती विक्रमला पण म्हणते की डॅड आता मी माझ्या आणि पिहूच्यामध्ये कुणाला येऊ देणार नाही असं म्हणून ती कपाटातून एक गन काढते आणि म्हणते की त्या शुभंकरला आता मी बघतेच काय करतो ते, आता तो शुद्धीवर येणारच नाही, मी माझ्या पिहूला घेऊन इथून जाणार आहे, मल्हार माझी लाईफ अख्खी बर्बाद करून. विक्रम म्हणतो, असा काहीही मूर्खपणा तू करणार नाहीयेस, कारण माझ्याकडे एक उपाय आहे, तू शुभंकरला मारून टाक, म्हणजे सर्व दोष मल्हारवर येईल आणि त्याच्या फॅमिलीवर. तेव्हा ती म्हणते, बरं ठीक आहे.
पण एवढं सोपं नाही आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन सर्व तेथे असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मोनिका शुभंकरचा ऑक्सिजन काढते, तोंड दाबणार असते तेव्हा शुभंकर तिचा हात घट्ट पकडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.